मूर्ती पूजामूलं गुरुपदम, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. आनंद महानंद करा प्रसन्न, ज्ञानस्वरूप निजबोधित योगींद्र मीड्यं भवरोगवैद्य श्री सद्गुरु नित्यमहान नमामि. आदरणीय व्यासपीठ, समोर बसलेले माझे समर्थ आईबाप, परलोकी गंगागीर महाराज यांची दरवर्षी होणारी ही पुण्यतिथी, यानिमित्ते अनेक मठाचे मठाधिपती आमचे गुरुबंधू दत्तगिरी महाराज हे मला दरवर्षी निमंत्रित करतात. परलोकी याचा अर्थ एवढाच आहे, ज्यानं मूर्ती लोकामध्ये आपलं कार्य जोमानं चालवलं, धर्मासाठी काम केलं, त्याचीच पुण्यतिथी आपण साजरी करतो. कारण अनेक पुण्याच्या राशी ज्याच्या पाठीशी असतात त्याचीच आपण पुण्यतिथी करतो. नवे एकट्याचा खेळ म्हणून जमविला मेळ, देहे देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर. परलोकी गंगागीर महाराज चालते बोलते खरंच या आमचे आता रुद्रगिरी महाराज सांगून गेले की बा ज्या परिसरामध्ये जे हवा चालते तेच हवा आपल्याला घ्यावा लागते. तसंच या परिसरामध्ये म्हणजे गंगाखेड तालुक्यामध्ये वारकरी संप्रदाय भरपूर आहे. संप्रदाय कोणताही असो, आपल्याला मड्रज गावाला यायचं असेल पूर्वकून या, पश्चिमेकून या, दक्षिणेकून या, उत्तरेकून या, जाणं आहे मड्रज गावाला. त्याचप्रमाणे परमार्थ कोणताही करा, पण गुरु महाराजांना तुमच्या कर्णपुटी जो मंत्र दिला असेल त्या मंत्राचं मात्र पथ्य सांभाळा. ज्याने आनंद मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी, ज्याने शिव मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी. प्रत्येक गोष्टीला पथ्य आहे. संप्रदाय कोणताही वेगळं काही सांगत नाही. कलियुगामध्ये फक्त नामच पाहिजे, बाकी काही यज्ञ करायची गरज नाही, तीर्थयात्रेला जायची गरज नाही. नामच घेती नामच देती, येथे कशाची उणी भासणार नाही. ज्या मंदिरामध्ये नामस्मरण चालते, ज्या मंदिरामध्ये नामस्मरण चालते, ज्या मंदिरामध्ये अन्नदान चालते, तिथं कोण्याही गोष्टीची उणीव भासणार नाही. असा हा संप्रदाय. आम्ही अभिमानानं सांगतो की त्रेतायुगामध्ये अनुसया मातेने हा संप्रदाय उभा केला. उभा केला म्हणजे कसा केला? सर्व संप्रदायाचं मूळ बीज म्हणजे दत्त संप्रदाय. कोणी मानो अथवा न मानो, पण तुकाराम महाराजांना सुद्धा सांगितलं, ज्ञानेश्वरानं सुद्धा सांगितलं, खरा देव जर शोधायचा असेल तर तो एकच आहे. आणि ज्या वेळेस आपण वृक्षाला पाणी घातल्याच्या नंतर जसं वृक्ष फेरावते, फुलं असो फळं असो त्याचं तेज असो, त्याचप्रमाणे तुम्हाला नाम घेतल्याच्या नंतर तुमचं शरीर शुद्ध झाल्याशिवाय राहत नाही. सत्वाचे वस्त्र जिच्या अंगाशी, तिने रक्षिले अनंत कुळाशी, नकळे महिमा कोणाशी, ती जन्मी सर्वत्राची. साठी सहस्र वर्ष अनुष्ठान करते झाले दोघे जण, आकाशवाणी अलक्ष्य पदावून झाली आज्ञा अविनाशी. कर्तायुगामध्ये अत्रि ऋषी अनुसयाने सात हजार वर्षे तपश्चर्या केली. त्यांच्या भक्तीचे फळ त्यांच्या पदरामध्ये सगुण रूपाने पडले. आनंदाची आज्ञा होतात आनंद दत्त ज्योत पतिव्रता अनुसय मातेच्या ओंजोळीत प्रगट झाले. मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीला रोज बुधवारी निर्गुण दत्त सगुण झाले. अनंत ब्रह्मांडाचा मालक जडजीव उद्धरण्यासाठी कर्मभूमीवर आले. बद्रिका आश्रमावर आसन टाकून चार युगात अनंत भक्तांचा उद्धार केला. अनेक अवतार येती जाती दैशी नव्हे दत्तात्रय मूर्ती. अनेक अवतार कार्यासाठी आले, कार्य संपताच विलया गेले, जीवाचे बंधन नाही तुटले कोणत्याही अवतारी. काय भाव असेल त्या माऊलीचा, काय प्रेम असेल त्या देवाचा. देवादी देव अनुसयाचा बाळ झाला, देव भक्ताचा अंकिता तो पतिव्रता अनुसय मातेने शुद्ध केले. पापाचे झाले पर्वत म्हणून भजावा श्रीदत्त, रक्षकार वशनाथ दिगंबरा ठेवता. शेवटचा नरदेह, शेवटचा कलियुग, शेवटचा परमार्थ बोध करा. ज्ञानाची ज्योत लावून मायारूपी अंधाराचा प्रकाश करा. वैराग्याच्या आसन लावून निर्गुण देवाचे ध्यान करा. काळग्रहण चुकवायचे असेल तर देवदत्त ग्रहण करा. हा मानव जन्म अनंत जन्माच्या पुण्याने प्राप्त झाला. नऊ महिने नऊ दिवस मातेच्या कुशी राहून बाहेर पडतात. कलियुगाचा वारा लागल्याबरोबर देवाशी केलेल्या कराराला विसरून आपण देवाशी बेईमान झालो.
सोम सोडून कोम धरला, विसर पडला नामाचा. देवाशी जो करार केला त्याचे स्मरण असू द्या, देव सर्वांचाच मायबाप आहे. आपल्याकडून अनंत अपराध झाले तरी पदरात घेणारा तो समर्थ आहे. जीव, दैवता, प्रपंच आणि परमेश्वर हे चार पदार्थ आहेत. देव आणि जीव यांचे एक रूप करण्याकरता माया आणि दैवता त्यागावी लागेल, तर देवाची आणि जीवाची भेट होईल. माया ही अनिवार्य आहे म्हणून तिचे नाव काळग्रहण आहे. हे ग्रहण चुकवण्यासाठी देवदत्त ग्रहण करा, तरच जीवाला लागलेले मायारूपी ग्रहण सुटले जाईल. मी तुम्हाला आपल्या माळीच्या संदर्भात एक विशेष महत्व सांगतो. सुताचीच माळ का, कोणतीही माळ घ्या, पण सुताचा आधार त्या माळीला आहे. तुम्ही रुद्राक्षाची माळ घाला, तुळशीची माळ घाला आणि कोणत्याही माळा घाला, एखादी सोन्याची जरी माळ घातली, चितांग घाला, काही घाला तुम्ही, तर त्याला सुताचा आधार आवश्यक आहे. आनंद संप्रदाय असे वार्ता सुतमाळीची अन्य मार्गाशी नकळे, वरकड माळा असती त्याने आयागमनानं चुकती, म्हणून जपावी ती सुतमाळ. एक सेका अष्टविंशती मणी आनंदाच्या चरणी लोळती, एका एका सृष्टीचे बत्तीस, चार सृष्टीचे मिळून झाले एकशे अठ्ठावीस. म्हणून त्रिगुणाचे पाडून मनी बत्तीसावर एक निर्गुण, चार सृष्टीचे चार निर्गुण करी आनंदाचे नाम स्मरण, आनंदपदी लीन होऊन गाती गुण आनंदाचे. कर्मसृष्टी, विकार सृष्टी, दिव्य सृष्टी, ब्रह्मसृष्टी, पाचवी ते निरालंब सृष्टी. तेथे तीन पद शुद्ध निर्गुण, एकेचाळीस पदी सर्व ब्रह्मानंद म्हणजे जीव, बेचाळीस पदी देवदत्त जीवाचा जीव बंधू, त्रेचाळीस पदी आनंद प्रभू जीवाचा मायबाप. आनंद संप्रदायाची सुतमाळ अखंड आहे, तिचा खंड कधी होत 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 नाही. वारकरी संप्रदाय सात दिवसाचा सप्ताह असते, पण आमच्या आनंद दत्त संप्रदायामध्ये आठ दिवसाचा सप्ताह असते. त्याचं गणित आहे. आमचा एकशे अठ्ठावीस जे मण्याची माळ आहे ते कधी तिचा मणी फुटलेला तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही त्याची वजाबाकी करा, बेरीज करा, गुणाकार करा, कसे चला, पूर्वेकडून पश्चिमेकडे चला, पश्चिमेकडून दक्षिणेकडे चला, उत्तरेकडून पूर्वेकडे चला, पण ते येणं मात्र एकाच ठिकाणी. एकशे अठ्ठावीस निम चौसष्ट, चौसष्ट निम बत्तीस, बत्तीस निम सोळा, सोळा निम आठ, आठ निम चार, चार निम दोन, दोन निम एक.
एक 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 तो अनेक तो भरलासे घटोघटी, आणि एका वाचून दुसरा नाही अनेक पाहतो शेवटी. देव हा एकच आहे, परंतु जाण्याचे मार्ग तीन आहेत. भूताचा भक्त भूताकडे, दैवतेचे भक्त दैवतेकडे, देवाचा भक्त देवाकडे. बोलावे ते वेदांती, करावे ते सिद्धांती, हे जाणून भक्तीचा मार्ग स्वीकारावा. देव म्हणजे काय, दैवता म्हणजे काय, याचे परीक्षण करण्यापेक्षा निरीक्षण करा, तेव्हाच लक्षात येईल देव म्हणजे काय. आधी नीती मानवता सद्गुण प्राप्त करा, मगच देवाचे चिंतन करू शकाल. उदाहरणार्थ दिवा वाहतो, तेल असल्याशिवाय ज्योत कशी लावणार, ज्योतीचा प्रकाश कसा मिळणार आणि अंधार दूर कसा होणार. तीन गुणाने माणूस बांधला गेला आहे. सत्वगुणी सोन्याची साखळी आहे, रजोगुण हा तांब्याचा तार आहे, तमोगुणी लोखंडाची साखळी आहे. कदाचित त्यांच्या धातूच्या किमतीत फरक असेल, परंतु त्या सर्वाचा परिणाम मात्र बंधन निर्माण करणे हा. प्रथम स्वतःची ओळख करा, म्हणजे मी कोण आहे, कुठून आलो, कुठे चालले, हा प्रवास मी कशासाठी करतो, त्याचं उत्तर शोधा. या प्रश्नाचे उत्तर गुरु प्रज्ञानी असावा. परशास्त्र व स्वानुभव याद्वारे भक्तीचा मार्ग सापडेल, मग तुम्हाला इतरांना मार्ग दाखवता येईल असा गुरु हवा. खरे काय, खोटे काय, शाश्वत काय, अशाश्वत काय, देव म्हणजे काय, देवता म्हणजे काय, याची जाणीव असणारा पाहिजे. याचा विचार आज माणसाला जमत नाही. आजचा माणूस जुने विचार, आचार व संस्कृती यांना तुच्छ समजतो, कारण ते जुने झाले आहेत. ते सर्व टाकून नवीन विचार, नवीन पद्धती व फॅशनचा तो अंगीकार करतो. देव सर्वांचीच योग्य परीक्षा घेतो. जी संस्कृती हजारो वर्षापासून चालत आली त्या संस्कृतीला विसरू नका. भारतीय संस्कृती मानवतेचे केंद्रबिंदू आहे, लक्षात असू द्या. भगवंताला माना अथवा मानू नका, आपल्या मानण्याने किंवा न मानण्याने त्यास काहीच फरक पडत नाही, कारण भगवंत सर्वज्ञ आहे तर जीवात्मा अल्पज्ञ आहे. आपण आपले अमुक काम झाले तर देवास काहीतरी नैवेद्य दाखविण्याचा संकल्प करतो. तद्वतच काही महाभाग तर माझे अमुक काम झाले तरच भगवंत आहे असा विचार करतो. अशा आविर्भावावर भगवंतावर अविश्वास दाखवतात. ती केवळ भगवंताची टिंगल करुणे असून अशा मंडळीला मान्याने किंवा न मान्याने भगवंताचे अस्तित्व कमी होत नाही. आपली बुद्धी भगवंत समजण्या एवढी नसल्यामुळे आपल्याला भगवंत समजत नाही.
व आपण समजतो तो भगवंत असू शकत नाही. केवळ डोळे, कान, नाक आदी इंद्रियाद्वारे वस्तूला ओळखता येत नाही, तर त्यासाठी मन बुद्धीच्या आधीची आवश्यकता असते. भगवंत दिव्य असून दिव्य या शब्दाचा अर्थ सांगण्यासाठी पृथ्वीतळावर उदाहरणच नाही. जसे शंभर मीटर खोल तळ्यातील पाण्याची उंची एक किंवा दोन मीटरच्या पट्टीने मोजता येत नाही, तसेच भगवंताची उंची मोजता येत नाही. लिंबाच्या वृक्षात राहून लिंबाचे बुड खाणाऱ्या किड्या जशी साखर गोड असते असे पटवून सांगता येणार नाही, कारण लिंबाच्या बुडात त्याची गुजराण असून गोड म्हणजे काय त्या समजणार नाही. त्यासाठी साखरेचे चार दाणे त्याच्या पुढे टाकावे लागतील. तसेच भगवंत समजण्यासाठी भगवंत प्राप्तीकडे वळावे लागेल, त्याशिवाय तो समजणे निरार्थक आहे. एक अक्षरी मंत्राचा उपदेश करण्याला जो गुरु मानित नाही तो महान पापी समजा. देवाच्या क्रोधापासून गुरुदेव रक्षण करतात, परंतु गुरुदेवाच्या क्रोधापासून देव रक्षण करू शकत नाही. एवढे सामर्थ्य गुरुदेवामध्ये आहे. गुरुदेवाच्या आज्ञेचे उल्लंघन होता कामा नये. सात कोटी महामंत्र नित्य विद्यमान आहे, ते सर्व चित्ताला भ्रमित करणारे आहे. गुरु हा दोन अक्षरी मंत्र सर्व मंत्राचा राजा आहे. स्मृती, वेद आणि पुराणाचा तो सार यात संशय नाही. एकाऐंशी कोटी सव्वा लक्ष वरी दहा दैवता, याच्यामध्ये गुरु या शब्दाचा अधिकार फक्त दत्तगुरुला दिला गेला आहे. याचा दाखला आपल्याला अनेक शास्त्रामध्ये. अशा आत्मस्वरूप दत्तगुरूच्या चरणकमलावर नित्य आम्ही प्रणाम करतो. त्यांची सेवा म्हणून आम्ही ही गुरु परंपरा चालितो. आजपर्यंत आधुनिक वैज्ञानिकांनी खूप अभ्यास करून नवीन शोध लावले, मानवी जीवन समृद्ध केले. त्या सर्व थोर वैज्ञानिकांचे आपण उपकार समजून समजून शकले असते. विज्ञानाची शक्ती, विज्ञान म्हणजे काय, परमार्थ म्हणजे काय?